आज सर्व पक्षांचे तसेच आघाडीची उमेदवार यादी आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार देखील जाहीर झाले आहेत. तर तिकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत हर एक वार्डात वाढता पाठिंबा दिसून येत आहे. आज प्रभाग तीन मध्ये देखील शिवशाहू मंडळाच्या काही युवकांनी तसेच नागरिकांनी आज अमर मांगले व सौ सुजाता मांगले यांना जाहीर पाठिंबा दिला. तसेच मंत्री मुश्रीफ यांच्या कार्यावर विश्वास असल्याने त्यांच्यासोबत कायम असणार असल्याचे यावेळी सांगितले. याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
अमर दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमर दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजाता मांगले तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजाता वहिनी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुश्रीफ साहेबांचा जय असो. मुश्रीफ साहेबांचा जय असो. घड्याळ ही चिन्ह लक्षात ठेवा.
प्रभाग क्रमांक तीनमधून तुम्ही अमर मांगले व सौ सुजाता मांगले यांना पाठिंबा जाहीर पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल, पाठिंबा देण्यामागचं नेमकं कारण काय?
आतापर्यंत त्यांनी भरपूर कामं केली आहेत विकासाची. अनेक प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. मग श्रावणबाळ योजना असू देत, रेशन कार्ड असू देत, कामगारांचे प्रश्न असू देत, वैद्यकीय असू देत, मुलांचे शिक्षण असू देत, असे अनेक प्रकारचे कामं, घरकुल योजना असू देत, असे अनेक प्रकारचे कामं त्यांनी आतापर्यंत केलेली आहेत. प्रभाग क्रमांक तीनमधून तडफदार अशा प्रकारचे उमेदवार अमर मांगले आणि सुजाता मांगले हे असे दोन तगडे उमेदवार या प्रभागाला मिळालेले आहेत. माननीय हसन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आमच्या प्रभागातील सर्व जे आता प्रश्न राहिलेले आहेत ते सर्व प्रश्न निकाली काढण्याचं अभिवचन त्यांना त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि आमच्या मंडळाकडून आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर करतो आहे.
अमरदा, पाटीलवाड्यातील न्यू शिवशाहू अ, मंडळातील युवकांनी व इथल्या ना नागरिकांनी तुम्हाला आज, अ, पाठबळ दिलेलं आहे. काय वाटतं, कितपत तुम्हाला याचं अ, ताकद भेटेल आणि त्यांनी काही अपेक्षा देखील तुमच्यासमोर व्यक्त केलेल्या आहेत. काय सांगाल याबाबत?
निश्चितच आज म मला व मा सौ सुजाता मांगले यांना न्यू शिव शिवशाही ग्रुप व पाटीलवाड्यातील सर्व तरुण मंडळाने पाठिंबा दिला. प्रथमतः मी त्यांचं पाठिंबा दिल्याबद्दल आभार मानतो आणि निश्चितच या प्रभागातील किंवा या वस्तीमधील जी काही प्रलंबित विकासाची कामे असतील किंवा शासनाच्या विविध ज्या योजना राहिल्या असतील त्या मी पूर्ण करण्याची आज इथं वचन दिलेलं आहे. निश्चितच मला पाठिंबा दिला आणि भविष्यामध्ये मी काही चूक केली असं त्यांना कधीही घडणार नाही. आदरणीय आमचे नेते हसन सो मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून किती प्रलंबित असलेले युवकांचे सर्व प्रश्न मी सोडवेन.
धन्यवाद.